नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. इंदापूर तालुक्यातील डिकसळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शुक्रवार दिनांक 31 रोजी बालचिमुकल्यांनी आनंद बाजाराचे आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांना लहान वयातच व्यावहारिक व व्यावसायिक ज्ञान प्राप्त व्हावे या उद्देशाने शाळा व्यवस्थापन समिती, शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक तसेच पालक व ग्रामस्थ यांच्या प्रयत्नातून या आनंद बाजाराचे आयोजन केलं होतं. या आनंद बाजारात बिर्याणी, भेळ, मिसळपाव, वडापाव, पालेभाज्या, फळे, आईस्क्रीम असे सर्व मिळून जवळपास 50,000ची उलाढाल झाल्याची माहिती येथील शाळेचे मुख्याध्यापक सतीश दराडे यांनी दिली आहे.
मसाला पापड कोण?
केवढ्याला आईस्क्रीम?
आईस्क्रीम 10 रुपयाला.
आणि कोण?
कोण 10 रुपयाला.
दोन घेतले तर?
20 रुपये.
कमी नाही होय दोन घेतल्यावर? दोन घेतल्यावर कमी?
मला 15.
मिसळ.
20 रुपये.
काय काय त्यात मिसळ? मिसळ आणि पाव दोन्ही का 20 मध्ये?
मिसळ, वडापाव.
केवढ्याला?
10. वडापाव 10ला, मिसळ 20ला.
ताई, काय घेतलं? केवढ्याला?
10 रुपये.
बाहेर केवढ्याला मिळती खात?
बाहेरची नाही माहिती, घरीच करून खातोय.
इथं कसं काय, चांगली का पण?
एकदम छान.
घरच्यापेक्षा चांगली का?
हो, एकदम छान आहे.
कुणाला तुला काय नाव सांग तुझं.
काय?
काय आणलं होतं विकायला?
कोथिंबीर, मेथी, वाटाणा, फ्लावर.
विकलं का सगळं? सगळं विकलं?
तोंडाने सांगायचं.
ए, तुझं नाव काय?
समृद्धी विजय काय.
काय आणलं होतं विकायला?
कुरकुरे, चॉकलेट.
सगळं विकलं का? किती पैसे झाले?
40.
मग ते तुम्हाला सांगावं लागेल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, डिकसळ, इंदापूर. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.